साहेब, मी आमदार शरद सोनवणे बोलतोय.
करायचे पैसे.
नमस्ते, काय म्हणताय?
सर, आमच्याकडे एक दुर्घटना घडली आहे जुन्नरच्या गुळुंचवाडीला.
चालेल, साहेबांना भेटायला चालेल, तर नाही तर जा.
काय झालं?
आपल्याकडे एका ट्रकने तिथे जे दशक्रिया घाट होता तिथून लोक दशक्रिया करून बाहेर आली सकाळची, दहावा दहावा असतो ना आपल्याकडे सकाळी, तर तिथे ते एका कंट्रोल उतारावरून एका कंट्रोल सुटला एका ट्रकचा आणि ते बारा माणसं त्याच्यामध्ये त्याने
हा हा बरोबर.
नाही, ऑनलाईन नाही, तो
उडवली ॲट अ टाइम.
अबो बाबो.
माणूस फक्त एक यावं लागेल,
तर आपल्या आपल्या जिल्ह्यातला विषय, बारापैकी चार ऑन the spot expire झालेली आहे ते हो.
हो, अरे बाप.
आणि आठ लोक आठ लोकांचा उपचार चालू आहे, त्यातले अजून दोघं तिघं क्रिटिकल आहे.
नाही,
बरं,
आपण आपला प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना तातडीने पाठवा आणि त्यांना मदत द्यावी लागेल.
माणूस
ॲज अ कलेक्टर म्हणून तुमची तुमची भूमिका महत्त्वाची आहे तात्काळ.
लगेच करू. लगेच लगेच, काय करणार.
जरा प्लीज माझी विनंती राहील सर.
हो, लगेच लगेच, विनंती का, लगेच करतो.
हो हो, आणि टी व्हीला सुद्धा आता, हो टी व्हीला पण ब्रेकिंग चालू आहे, तुम्ही तहसीलदारकडून माहिती घ्या.
आता घेतो माहिती, लगेच प्रस्ताव लगेच पाठवतो. मी आता सी एम साहेब आले होते ना, ब- मी त्यांना रिसीव्ह करायला एअरपोर्टवर
हो
नंतर बोलू,
जाऊन आलो आणि माझे हिअरिंग त्यांनी आत्ताच बसलोय खाली.
हो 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 आज साताऱ्यात तो. येस
ते त्यांचं काम
बरं बरं, बघतो लगेच.
येस सर, जरा प्लीज.
त्यांनी त्यांना
हां,
हो हो,
आता पैसे ह्याच्याकडे
okay sir,
लगेच लगेच.
दिलेले आहेत, तर त्यांना पहिले हिशोब द्यावा लागेल आम्हाला.
yes, thank you thank you.
त्यानंतर.
आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय वाईट घटना घडलेली आहे. आपल्या राजुरी आणि बेल्हा जिल्हा परिषद गटातील गुळुंचवाडी जे गाव आहे, म्हणजे पठाराच्या खाली, त्या आणे आणेच्या असलेल्या घाटाच्या असलेल्या खाली जे गाव जे आहे तिथे सकाळी दशक्रिया विधी होता.
हा, चव्हाण बोलताय का?
त्या दाव्यामधून लोक बाहेर पडत असताना एक भरधाव ट्रक जो आहे तो त्या लोकांच्या अंगावर आला.
डॉक्टर निधी देशमुख बोलतोय, मुख्यमंत्री कार्यालय मंत्रालय, मुंबई.
तो कसा आला, का आला काय माहीत नाही, परंतु त्याच्यामध्ये बारा ते तेरा माणसांना त्या ट्रकने उडवलं आणि त्या बारा तेरा असलेल्या माणसांमध्ये चार माणसं जी आहेत आपली ती जागेवर ऑन the spot ती मृत्यू मृत्युमुखी झाली, म्हणजे मयत झालेली आहे.
हा, कोणत्या वॉर्डला तुम्ही आता? किती, कुठे? E P R. हा, कोणता वॉर्ड नंबर सोळा आहे का? नक्की बघा,
सर्वप्रथम जे मृत्युमुखी पडले किंबहुना जे झुंजतायत अशा लोकांना, झुंजणाऱ्या लोकांना परमेश्वराने वाचवावं आणि त्यांना उत्तम आयु आरोग्य मिळावं अशी माझी प्रार्थना परमेश्वर राहील.
वॉर्ड नंबर सोळाच आहे का?
आणि जे चार माणसं गेली आपल्यामधून त्यांच्याप्रती मी एकदम त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळावी अशी सद्भावना आपल्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने करतो.
हा हा, काहीतरी नंबर असेल ना वॉर्डला.
मी ते जे चार मृत्यू झाले त्याच्यामध्ये शीतल दाते, प्रियांश दाते, त्यानंतर नंदलाल बांबेर आणि दत्तात्रय लक्ष्मण गोसावी अशी चार मृत्युमुखी पडलेली आपल्या व्यक्ती आहेत.
त्रेपन्न. E P R E P R त्रेपन्न असेल.
त्याप्रमाणे आठ ते नऊ लोकांमध्ये आदरणीय आपले सर्वांचे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि उपसभापती सन्माननीय आपले धोंडीभाऊ शेठ पिंगट हे आता खरं तर क्रिटिकल आहेत, तर त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी आता स्कॅन चालू आहे.
हम्म. तुम्ही तिथे, तुम्ही आता वॉर्डला आहेत का?
मी त्यांच्या मुलाशी प्रदीप शेठशी आता बोललो आहे. मी तातडीने कलेक्टरांना फोन केला.
किती वेळ लागेल तुम्हाला?
कलेक्टरांनी खरं तर खरं तर प्रशासनाने ही न्यूज द्यायला पाहिजे होती, किंबहुना तिथे असलेले आपल्या जे लोकप्रतिनिधी त्या लोकांनी. पण ही घटना घडून बराच वेळ झाला.
किती दहा मिनिटं?
मी मुंबईमध्ये आता आहे. वैद्यकीय सेवेच्या आपल्या ज्या फाईल आता पेंडिंग्स होत्या त्याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाला भेट द्यायला आलो आहे सकाळीच इथे निघून मुंबईला.
मी मी तुम्हाला व्हॉट्सअपला हाय केलं आहे. व्हॉट्सअपला हाय केले. तुम्ही ज्यावेळेस वॉर्डला पोहोचाल त्यावेळेस मला हाय करा, म्हणजे मी इथून
तर मी कलेक्टर सुहास जोशी यांच्याशी मी आता फोनवरून बोललो लाईव्ह. त्यांनी मला सांगितले की मी तातडीने नोंद घेतो आणि मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क करून त्या लोकांना किमान मृत्यूच्या लोकांना पाच लाख रुपये द्यायची आपण व्यवस्था करू असं कलेक्टरांचे त्या ठिकाणी बोलणं केलं आहे.
हॅलो. हां, ठीक आहे, ठीक आहे सर, ऐकताय का? मी नातेवाईकांशी मी आता बोललो. हां,
कलेक्टर बोलतील आता सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयाशी आणि त्या मृत्यूला मदत, मृत्यूमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला मदत मिळेल आणि जखमींना सुद्धा मदत मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. सरांचा एक पेशंट आहे, त्याच्यासाठी मी बोललो आहे. सर, केंद्रकाचा नंबर घ्यायचा आहे, त्यांना फोन केला.
अशा पद्धतीचे संवेदनशील जे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याकडे हा सगळा निरोप आता पाठवतील आणि लवकरात लवकर आपण त्या कुटुंबाला आधार देऊया.
हां, ते पी सी आर नंबर O P C R आहे. ते आता दहा मिनिटं ते आता बाहेर आले, बघा, तुमच्या बघायला आले आता. ते वॉर्डला जात आहेत, दहा मिनिटात तुम्हाला फोन करणार आहेत.
शासन, सरकार, सी एम आणि सर्व आम्ही अधिकारी जे लोक आहेत आपल्या शासनामध्ये काम करणारे, हे तात्काळ मदतीच्या निमित्ताने सदैव जनतेशी पाठीशी उभे आहेत.
तुम्ही नंतर जॉईन करा. येस येस. हां, लेटर लेटर.
सर्व लोकांनी कोणीही या बाबतीमध्ये अतिशय आपल्या मनातली भीती बाजूला ठेवून आपण तिथे सहकार्याची भावना करावी. जी लोक जास्त सिरियस वाटतात त्या लोकांना पुणे या ठिकाणी घेऊन जाण्याची मी विनंती करतो आणि जिथं जेवढं होता येईल तेवढी सगळी आपली जी तालुक्यातली मंडळी आहे ती मदत करतील. मी सकाळीच फोन केला, त्याच्यामध्ये आमचे अक्षयजी कुटे जे मुख्यमंत्री सहाय्य निधीचं काम करतात सातत्याने वैद्यकीय निधीचं, तर ते प्रमुख आहेत, ते तिथं आज सकाळपासून आहेत. डॉक्टर वाणे असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल आणि डॉक्टरांबरोबर आपले प्रदीपजी देवकर असतील, सचिनजी वाळुंज असतील, कैलासजी वाळुंज असतील, ही सगळी टीम त्या ठिकाणी आमचे सागरजी
डायलिसिस का चार्ट जो कार्ड रहा था ना डायलिसिस का, के लिए आते
त्या ठिकाणी बेल्ल्याचे शिनू गटकळ आणि सगळ्या मित्रपरिवार त्या ठिकाणी उभा आहे. आपले बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. मी अशोकजी आवटे ही सगळी मंडळी जी आहेत, निश्चितपणे माझी तमाम जनतेला आव्हान आहे की अशा प्रसंगामध्ये आपण सर्वांनी थोडंसं धीरगंभीर राहून त्या ठिकाणी सर्वांना सहकार्य करू अशी मी विनंती करतो.
जेवण खाता है वो भी.
धन्यवाद. जय शिवराय.